श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मित्रांनो स्त्रीचे मन ज्या प्रकारे कधी कधी गूढ वाटू लागते भावना गुंतागुंतीच्या असल्या तरी एखादी स्त्री तुमच्यावर खोलवर प्रेम करत आहे की नाही हे तुम्हाला कसे कळेल म्हणूनच आज आपण दहा गोष्टी आहेत ज्याने अंदाज बांधता येऊ शकतो आपल्याला कळते की एखादी स्त्री या गोष्टी करत असेल तर समजून जावा की तो पुरुष त्या स्त्रीला आवडतो नंबर एक तिला तुमच्याबद्दल सर्व काही जाणून घ्यायचं असतं जेव्हा एखादी स्त्री तुमच्यावर प्रेम करते तेव्हाच तिला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक तपशील जाणून घ्यायचा असतो जे तुम्हाला महत्वाचे वाटणार नाही ते देखील कारण तिला तुमच्यात रस असतो हे त्रासदायक ठरू शकते परंतु स्त्रिया तुमची काळजी दर्शविण्याचा एक मार्ग म्हणून सर्व काही शेअर करून पाहतात सर्व जाणून घेतल्याने तिला असे वाटण्यास मदत होते की ती तुम्हाला आतून ओळखते दोन मातृत्व पुरुष नैसर्गिकरित्या संरक्षण करतात तर स्त्रिया नैसर्गिकरित्या पोषण करतात या दोन्ही संवेदना ही प्राथमिक अंतप्रेरणा आहे जी लिंग नातेसंबंधात अनुभवतात जेव्हा एखादी स्त्री तुमच्यावर खरोखर प्रेम करते तेव्हा ती थोडीशी मातृत्वाची वागणूक देऊ शकते स्वप्नांना समर्थन आणि प्रोत्साहन देणे जेव्हा तुम्ही दुसऱ्या माणसावर प्रेम करता तेव्हा तुम्ही स्वाभाविकपणे त्यांना यशस्वी आणि आनंद व्हावे असे वाटते जेव्हा एखादी एक स्त्री एखाद्या पुरुषावर खोलवर प्रेम करते तेव्हा ती त्याची सर्व स्वप्ने आणि उद्दिष्टे साध्य करण्यासाठी त्याला प्रवृत्त करते जेव्हा तुम्हाला स्वतःबद्दल खात्री नसते तेव्हा ती तुमची चेअर लीडर असते आणि जेव्हा ती शक्य असेल ती मदत करते चार, तुम्ही जसे आहात तसे ती तुम्हाला स्वीकारते एखाद्याला बदलणे कार्य करणे किंवा असा प्रयत्न करणे म्हणजे आपण त्या व्यक्तीवर खरोखर प्रेम करत नाही जेव्हा एखादी स्त्री तुमच्यावर खरोखर प्रेम करते तेव्हा ती तुम्हाला वेगळ्या व्यक्तीमध्ये बदलण्याचा प्रयत्न न करता तुमच्या दोषासगट स्वीकारते शेवटी कोणीही परिपूर्ण नाही आणि आपण सर्व कमकुवतपणा आणि दोषांनी बनलेले आहोत पाच सखल परिस्थिती तुमच्यासोबत राहणे एक स्त्री जी सर्व परिस्थिती तुमच्यावर प्रेम करते अर्थात संकटात किंवा अयशस्वी काळातही ती तुमच्यावर विश्वास ठेवते आणि तुम्हाला सोडणार नाही सहा आपल्या प्रियजनांशी भेटणे तिच्यासाठी महत्त्वाचे असते तुमच्या प्रेमात पडणे म्हणजे तुमच्या सपोर्टने नेटवर्कच्या प्रेमात पडणे तुमच्यावर प्रेम करणारी स्त्री नेहमी आदर दाखवेल आणि तुमचे मित्र आणि कुटुंब स्वीकारण्याचा प्रयत्न करेल जर ती तुमच्यासाठी अर्थपूर्ण असतील तर ते तिच्यासाठी अर्थपूर्ण असतील आणि ती त्यांना तिचे चांगले हेतू दर्शवण्याचा खरोखर प्रयत्न करेल सात ती असुरक्षित होण्यास घाबरत नाही जेव्हा तुम्ही दोघे पहिल्यांदा डेटिंग करत असाल तेव्हा एखाद्या महिलेसाठी तिच्या सुरक्षा चक्रात असणे स्वाभाविक आहे परंतु एकदा ती तुमच्या प्रेमात पडली की तिच्यासाठी उघडणे आणि तुम्हाला विश्वासाह म्हणून पाहणे सोपे होते आठ ती तिचे सिक्रेट शेअर करते तिच्या एक्स माहिती असो किंवा इतर काही गुपित जे बाकीच्या जगाला माहीत नसले तरी स्त्रिया त्यांच्या काही गोष्टी सहजासहजी शेअर करत नाही जर तिने या गोष्टीबद्दल खुलासा केला असेल तर याचा अर्थ ती तुमच्याबरोबर प्रामाणिक भविष्यासाठी धोका पत्करण्यास तयार आहे नऊ तुम्ही तिचे प्राधान्य आहात आणि ते दर्शविणे कोणतेही स्त्री तुम्हाला तिचे मित्र कुटुंब आणि तुमच्यासाठी महत्त्वाच्या असलेल्या इतर गोष्टींवर त्वरित स्थान देणार नाही तथापि ती जितकी तुमच्या प्रेमात पडेल तितकी तिची प्राधान्य यादी तुम्ही वर जाल याचा अर्थ कौटुंबिक जेवणासाठी आमंत्रित करणे आणि तिला फ्रेंडसह पार्टी करायची हे कळवणे दहा ती त्याग करण्यास घाबरत नाही त्याग करणे आणि तडजोड करणे हा कोणत्याही नाताचा एक महत्त्वाचा भाग असतो जर एखादी स्त्री तिच्या स्वतःच्या गरजा आजूबाजूला ठेवून आपल्याला आवश्यक असेल तेव्हा आपल्याला मदत करण्यास तयार असेल तर याचा अर्थ असा आहे की आपण तिच्यासाठी काही खास आहात ती निष्ठा ती एक उत्तम पार्टनर होऊ शकते हे दर्शवितं मित्रांनो ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद